नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्वांनी हा व्हिडिओ ऐका आणि शेअर करा. ज्यांनी ज्यांनी ऐकेल हा व्हिडिओ त्यांनी RTO अधिकाऱ्यांना शेअर करा, कारण दहिसरचे RTO अधिकारी हे मीटर पासिंग करतेवेळी रिक्षाच्या <coughs> मीटरची रनिंग करून टेस्ट घ्यावी लागते, परंतु हे अधिकारी 200-400 रुपये, 500 रुपये खाऊन ह्या गोरेगावच्या ट्रॅकवरती सुद्धा पावतीवरती शिक्के मारतात आणि इथं झोल केला जातो. अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आम्ही मुख्यमंत्र्यांना मी कालच लेटर दिलेलं आहे, 2 दिवसापूर्वीच मी लेटर दिलेलं आहे की दहिसर RTOमध्ये हा लफडा चालतो आहे. पासिंग टेस्ट फिटनेस नूतनीकरण वेळी, पासिंगच्या वेळी मीटरची टेस्ट ही घ्यावी लागते, त्याचं सील ओपन करावं लागतं, मीटर व्यवस्थित आहे का नाही हे प्रत्यक्ष त्या अधिकाऱ्यानं टेस्ट घ्यायची असते. परंतु हे अधिकारी पासिंगच्या ठिकाणी पावतीवरती शिक्का मारून देतात, हा एक मोठा झोल करताय गुरु लोक. आणखीन हे आता एक जरी पावती मिळाली आणि त्या पावतीवरती अधिकाऱ्याचं नाव असेल तर त्याची नोकरीच जाणार, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. RTO अधिकाऱ्यांना अधिकार आहेत, जर त्यांचं मीटर रनिंगला पडलं नाही बराबर, काय चुकीचं पडलं, नादुरुस्त असेल तर ते परत पाठवायचं. मीटरच टेस्ट झाल्यानंतर मग पासिंग करायचं असतं. परंतु हे RTO अधिकारी त्या पावत्यावरती शिक्के मारतात. कसे काय मारतात? पैसे खाऊन मारतात. आणि हा एक मोठा दहिसर RTOचा मोठा झोल चाललेला आहे आणि आता ह्यांच्यावरती कारवाई ही होणारच आणि असे दोषी अधिकारी निलंबित होणंसुद्धा गरजेचे आहे. हे 200-400 रुपये खाऊन त्या टेस्टवरती पावतीवरती शिक्के मारतात, हे कुणीही विसरू नका. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिल त्यांनी RTOना शेअर करा, कळून द्या हे पैसे खातायत कसे ते सगळ्यांना, गोरगरिबांना लुटायचे ह्यांचे धंदे चालू आहेत. आणि मीटरची टेस्ट न घेता मीटरचं रनिंग, त्या रिक्षाचं रनिंग 3-3.5 किलोमीटर न घेता जो अधिकारी फिटनेस नूतनीकरण करेल त्याची नोकरीच जाणार, हे बी मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.